सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. राहाता तालुक्यातील शिर्डी येथील महामानव फाऊंडेशन महाराष्ट्र राज्य या सेवाभावी संस्थेच्या वतीनं 72व्या संविधान दिनानिमित्त शनिवार दिनांक 20 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या कालावधीत 7 गावांत संविधान जागर सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सर्व उपक्रमांसंदर्भातली माहिती प्रदेशाध्यक्ष शिमोन ठकाजी जगताप यांनी नुकतीच दिली आहे. राहाता तालुक्यातील दाड बुद्रुक, शिर्डी, अस्तगाव, खडकेवाके, राहाता शहर, कोराळे, निमगाव कोराळे या गावांत विविध तज्ज्ञ ॲडव्होकेट सुजाता चौंते, प्राध्यापक बाबा खरात, राजकीय विश्लेषक दादाभाऊ अभंग, सामाजिक कार्यकर्ते विष्णू गरुड यांचे प्रबोधनपर संविधान जनजागृती, न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता निर्माण करण्याच्या हेतूनं भारतीय संविधानानं नागरिकांना दिलेले मूलभूत हक्क व अधिकार तसेच कर्तव्य यांचे प्रबोधन करण्यासाठी सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाची सांगता सोहळा शुक्रवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी निमगाव कोराळे या गावात सायंकाळी 6 वाजता होणार आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वकील अनिल शेजवळ, प्रकाश कांदळकर, काणीप तांबे, रमेश मकासरे, विनोद राऊत, पंढरीनाथ खंडागळे, सतीश बनसोडे, बाजीराव बनसोडे, अनिल सोमवंशी, अरुण मोकळ, सचिन बनसोडे, डॉक्टर ज्ञानेश्वर खंडीजोड, नानासाहेब काटकर, अजित ब्राह्मणे, बाळासाहेब पाळंदे, लक्ष्मणराव वाणी, सागर भालेराव, बाळासाहेब खळे, साहेबराव त्रिभुवन, दिलीप गोरे, दावित बनसोडे, शांताराम उपाध्ये आदी प्रयत्नशील असल्याची माहिती शिमोन ठकाजी जगताप यांनी दिली आहे.